नमस्कार. अधिवक्ता परिषद, समता परिषद मुंबई आणि देवदेश प्रतिष्ठान यांच्या व- संयुक्त विद्यमाने शहरी माओवाद आणि महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा या विषयावर एका परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट डॉक्टर उदय वारुंजीकर, ज्येष्ठ विधिज्ञ, मुंबई उच्च न्यायालय. परिसंवादाचे वक्ते डेप्युटी एडिटर the Hitavadi, ज्येष्ठ पत्रकार, नक्षलवादाचे गाढे अभ्यासक. सप्रेम नमस्कार. भारतीय संविधान, मूल्य आणि लोकशाही तत्वांवर आधारित भारतीय समाजावर आघात करणाऱ्या कम्युनिस्ट माओवादी व फुटीरतावादी अतिरेकी शक्तींना पायबंद घालण्यासाठी महाराष्ट्र शासनाने विशेष जनसुरक्षा विधेयक आणले आहे. या विधेयकाच्या समर्थनार्थ आपण एका सभेचे आयोजन करत आहोत. शहरी माओवादी चळवळीची कार्यशैली आणि विविध संघटनांचे मुखवटे धारण केलेले त्यांचे शहरी फ्रंटल संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्याची आवश्यकता आणि महत्त्व या विषयावर व्याख्यान होणार आहे. स्थळ आणि दिनांक. दिनांक शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ राजा शिवाजी विद्यालय, दादर. वेळ संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत. तरी या व्याख्यानास आपण सदर निमंत्रित आहात. निमंत्रक आहेत जयवंत तांबेसर, विवेक विचार मंच मुंबई महानगर संयोजक, ॲडव्होकेट आकाश कोटेचा, अधिवक्ता परिषद कोकण प्रांत महामंत्री. अधिवक्ता परिषद, समता परिषद मुंबई, देवदेश प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शहरी माओवाद आणि महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा या विषयावर होणारे अत्यंत महत्त्वपूर्ण असे हे महत्त्वपूर्ण व्याख्यानाला आपण उपस्थित राहा असं आवाहन जयवंत तांबे, विवेक विचार मंच मुंबई महानगर संयोजक आणि ॲडव्होकेट आकाश कोटेचा, अधिवक्ता परिषद कोकण प्रांत महामंत्री यांनी केले आहे. धन्यवाद.